नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन फूड ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहोत रहाळकर यांच्या मंगल कार्यालयात उकडीचे मोदक गेले वर्षानुवर्षे तयार होतात. हे उकडीचे मोदक कसे तयार होतात याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये उकडीच्या मोदकाचं सारण पूर्वी कसं तयार केलं जायचं आणि पूर्वी उकडीचे मोदक तयार करण्याची पद्धत कशी होती हे विस्तृतपणे सांगितलं आहे. त्याचबरोबर यांचे उकडीचे मोदक पुण्यात खूप लोकप्रिय आहेत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.
ही आहे तांदळाच्या पिठाची उकड आणि हे गूळ खोबऱ्याचं सारण. तर आता याच्यात आपण हे सारण भरलं आणि छान अशा याच्या कळ्या पाडूया. कळ्या पाडणं हे शेवटी एक कला आहे. तुम्हाला किती जवळ जमतील तेवढ्या आपण कळ्या पाडून घ्यायच्या.
एका याला अकरा कळा असतात.
किमान अकरा असतात. आता खूप जणांना असं म्हणजे जमत नाही. हात वळणीचे जे मोदक असतात हे प्रत्येकालाच जमतील असं नाही. म्हणजे ही लोकच मुळात कमी आहेत अशी. त्यापैकी आमची शोभा एक आहे. शोभाची आणि माझी ख- बऱ्याच वर्षाची ओळख आहे. माझं स्वतःचं हॉटेल असताना पण ती कधी कधी यायची मदतीला. आमचा हा गणपतीच्या पहिल्या दिवशी किमान दीड हजार मोदक आम्ही करत होतो. पूर्वी हातावर अशी पारी करून करायची, पण आता एक पुरी मशीन मिळतं की जेणेकरून काम वेगात होतं आणि पारी पातळ होते. सारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता हे आपण ऑर्डरला करायचे म्हणून, नाही तर घरी आपण केले तर याच्यात ड्रायफ्रुट्स घालू शकतो, खसखस घालू शकतो, केशर घालू शकतो.
आणि हे मोदक उकडायला साधारण किती वेळ लागतो?
आता हे जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे किमान एक पंचवीस मिनिटं तरी याला वाफ द्यायला लागेल. नाही तर आपले प्र म्हणजे दहा अकरा मोदक असतील तर एक दहा बारा मिनिटाची वाफ पुरते.
सगळ्यात जास्त ऑर्डर श्रावणामध्ये असते, गणपतीच्या सीझन बरोबर?
हो, श्रावणात म्हणजे सगळं आपलं जास्ती करून नारळावर हे असतंच आणि गणपतीत तर मोदक लागतातच आपल्या बाप्पासाठी.
साधारण एक modak करायला किती वेळ लागतो अंदाजा?
एक मिनिट तेवढाच लागायला पाहिजे.
तरी पण तुमच्याकडे ते कौशल्य आहे.
हो, शेवटी तरच हे काम लवकर होऊ शकतं. आणि आता खूप सवय झाली हे करून. माझ्या सासूबाई पण खूप छान modak करायच्या. उकड काढण्यापासून त्या आता हातावरच असे modak करायच्या, पारी हातावरच असायची.
आता तुम्ही कोणता modak करता?
हा हाताने तुम्हाला पारी करून दाखवते. पिठी दे ना थोडी.
हे जे मशीनने करताय तेच तुम्ही हाताने करताय, बरोबर?
हाताने करते. ते ऍक्च्युली त्याला पुरी मशीन म्हणतात, पण त्याच्यावर ही पारी अत्यंत नाजूक आणि modak सुबक होतो.
हम्म.
हाताने होतो पण थोडीशी पारी जाड होते. तुम्ही किती मोठा कराल त्याच्यावर.
चहा कडून संपला पण गावात.